नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मिडिओक्रिटी या पुस्तकात जरा खोलवर शिरणार आहोत, विशेषतः प्रकरण तेरा, शाश्वत आणि क्षणभंगूर समजून घेणे, म्हणजे Understanding the Eternal and the Transient. मला वाटतं आजच्या काळात हा विषय खूप महत्त्वाचा आहे.
अगदी खरं आहे. अम, या प्रकरणातला मुख्य विचार आहे तो दोन गोष्टींमधला फरक ओळखणं, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. आता क्षेत्र म्हणजे काय, तर आपलं शरीर, आपलं मन, भावना, आपलं पर्यावरण, जे सगळं सतत बदलत राहतं, क्षणभंगूर आहे, ट्रान्झियंट.
आणि क्षेत्रज्ञ?
क्षेत्रज्ञ म्हणजे आपल्या आत असलेलं ते चैतन्य, ती जाणीव, अवेअरनेस, जी या सगळ्या बदलांना बघते पण स्वतः बदलत नाही. ती शाश्वत आहे, इटर्नल.
ओके, म्हणजे एक बदलणारं आणि एक न बदलणारं तत्व. आणि हा फरक समजून घेणं आपल्याला कसं मदत करतं, म्हणजे या धावपळीच्या जगात मार्ग काढायला?
हाच कळीचा मुद्दा आहे. आपण यावरच बोलूया आज.
चला तर मग. हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हे ऐकायला थोडं, काय म्हणतात त्याला, तात्विक वाटू शकतं, पण याचा रोजच्या जगण्याशी काय संबंध? आपण किती सहज आपल्या भूमिका, पदं, भावना यात अडकतो, नाही का?
बरोबर. आणि होतं काय की जेव्हा आपण स्वतःला फक्त या क्षेत्राशी जोडून घेतो, म्हणजे माझं पद, माझी संपत्ती, माझी प्रतिष्ठा, तेव्हा मग यात काही चढउतार झाले की आपण लगेच अस्वस्थ होतो, कारण ते सगळं बदलणार आहे.
हो, अगदी.
पण जर आपण क्षेत्रज्ञाच्या दृष्टिकोनातून पाहिलं, म्हणजे मी या सगळ्याचा साक्षी आहे, हे सगळं येतं जातं हे लक्षात ठेवलं, तर एक प्रकारची स्थिरता येते. त्यालाच समभाव किंवा इक्वॅनिमिटी म्हणू शकतो आपण. यश आलं तरी हुरळून जायचं नाही, अपयश आलं तरी खचून जायचं नाही.
म्हणजे खरी रिझिलियन्स, टिकून राहण्याची शक्ती ही बाहेरच्या परिस्थितीत नाही, तर आपल्या आतल्या दृष्टिकोनात आले.
अगदी. याचा प्रॅक्टिकल उपयोग बघूया का?
हां.
समजा वैयक्तिक आयुष्य.
अं.
नाती महत्वाची आहेत, अनुभव महत्वाचे आहेत, त्यांची कदर करायची, पण ते कायम टिकणार नाहीत, बदलतील हे माहीत ठेवून त्यात अडकायचं नाही.
हं. Non clinging.
अच्छा, अनासक्ती.
आणि करिअरमध्ये?
करिअरमध्येही तेच.
हां.
प्रगतीसाठी नक्की प्रयत्न करा, पण एखादा टायटल किंवा प्रमोशन मिळालं नाही तर त्याने आपली किंमत कमी होत नाही.
हां.
ती आपली ओळख नाहीये.
हम्म. आणि व्यवसायात? तिथे तर सतत बदल असतो, मार्केट, टेक्नॉलॉजी.
म्हणूनच तिथे हे जास्त महत्वाचं आहे. हे सगळं कामकाज म्हणजे ऑपरेशन्स, मार्केट्स, हे झालं क्षेत्र.
हं.
ते बदलणारच.
बरोबर.
पण क्षेत्रज्ञ काय आहे व्यवसायात, तर त्याचं मूळ ध्येय, त्याची व्हॅल्यूज, त्याचा पर्पस, ते स्थिर असायला हवं.
हां, हां. म्हणजे जे लीडर्स हे समजतात ते बाजारातल्या प्रत्येक बातमीने घाबरत नाहीत.
हं. बरोबर.
हां.
त्यांना कळतं कधी पिविट करायचं, म्हणजे दिशा बदलायची, आणि काय धरून ठेवायचं.
हं. हां. हं.
हीच विवेकबुद्धी, डिसर्नमेंट.
काय टिकवायचं आणि काय सोडून द्यायचं हे कळणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर. आणि हे फक्त विचारांपुरतं नाही, तर कृतीत पण यायला हवं.
हां.
बरोबर.
हं.
इथेच मग ते सद्गुण, वर्च्यूज येतात का?
हो, नक्कीच.
म- लेखक इथे काही गुणांबद्दल बोलतात. विनम्रता, ह्युमिलिटी, प्रामाणिकपणा, ऑथेंटिसिटी, अहिंसा, नॉन व्हायलन्स, क्षमाशीलता, फॉरगिव्हनेस, सचोटी, इंटेग्रिटी, सेवा, सर्व्हिस, समर्पण, डिवोशन. या फक्त अशा नैतिक गोष्टी नाहीत, तर त्या क्षेत्रज्ञाच्या भूमिकेत स्थिर राहायला मदत करणाऱ्या ॲसेट्स आहेत, संपत्ती आहेत.
हं. कशा प्रकारे?
आता बघा, विनम्रता असेल तर आपण फीडबॅक स्वीकारतो, शिकतो.
हं.
प्रामाणिकपणामुळे विश्वास वाढतो. अहिंसेने संघर्ष टळतो. क्षमाशीलतेमुळे आपण भूतकाळात अडकून राहत नाही. सचोटी असेल तर तुमची प्रतिष्ठा टिकते. सेवेची भावना असली की तुमचा फोकस मला काय मिळेल याऐवजी मी काय देऊ शकेन यावर जातो. समर्पणाने कामाला एक अर्थ मिळतो.
वा, म्हणजे चारित्र्याशिवाय यश तकलादू असतं आणि कृतीशिवाय चारित्र्य नुसतं कागदावर राहतं.
अगदी. आणि व्यवसायात हे गुण तिथली संस्कृती म्हणजे कल्चर घडवतात. निर्णय कसे घ्यायचे, लोकांशी कसं वागायचं, हे सगळं ठरतं. असे नेते नुसता नफा नाही कमवत, ते एक वारसा, लेगसी तयार करतात. जिथे सेवेची भावना आहे तिथे टीम्स जास्त इनोव्हेटिव्ह असतात. प्रामाणिक नेत्यांवर लोकांचा विश्वास बसतो.
बरं, मग यातूनच आपण पुढच्या मुद्द्याकडे येतो, एकत्वाचा, वननेस. जर आपल्यातला क्षेत्रज्ञ, ती मूळ जाणीव सगळ्यांमध्ये सारखीच असेल, तर मग इतरांना वेगळं का मानायचं?
बरोबर पकडलत. सर्व नाशवंत जीवांमध्ये समान रूपात असलेल्या परमतत्वाला जो पाहतो तोच खऱ्या अर्थाने पाहतो. याचा अर्थ हाच आहे. वरवरचे फरक, भूमिका, मतं, चुका हे सगळं क्षेत्र आहे, पण आतला गाभा, तो क्षेत्रज्ञ, तो एकच आहे. हे समजलं की सहानुभूती म्हणजे एम्पथी आपोआप येते.
मग संघर्ष कमी होतो.
हो, मग सहकार्याशी होणारा वाद हा फक्त मतभेदांचा संवाद होतो. आपण समोरच्या व्यक्तीला फक्त त्याच्या त्यावेळच्या कृतीवरून नाही जोखत.
म्हणजे लीडरशिपमध्ये फक्त लोकांच्या कामावरून किंवा केपीआयजवरून त्यांना न बघता त्यांच्यातल्या त्या मूळ तत्वाचा आदर करणं. यामुळे नियंत्रणाऐवजी काळजी, केअर निर्माण होते.
आणि नात्यांमध्ये पण यामुळे संयम येतो, उदारता येते, क्षमा करणं सोपं जातं. आपण स्वतःलाही चुकांसाठी कमी दोष देतो, कारण आपल्याला माहीत असतं की बाह्य गोष्टी बदलतील, पण आतला गाभा तोच आहे.
यामुळे आपण कमी रिॲक्टिव्ह होतो, जास्त शांत राहतो.
आणि जास्त प्रभावी ठरतो आयुष्यात आणि नेतृत्वात सुद्धा.
हे सगळं मिळून मग केंद्रित नेतृत्व किंवा सेंटर्ड लीडरशिप या संकल्पनेकडे येतं, नाही का?
आजकाल इतकी माहिती, इतके बदल, यात वाहून जाणं किती सोपं आहे.
अगदी. पण जो लीडर केंद्रित आहे, सेंटर्ड आहे, तो जरा थांबतो. तो या गोंधळातून महत्वाचं काय आहे आणि नुसता आवाज काय आहे हे वेगळं करतो. Signal from noise. तो विवेकबुद्धी वापरतो.
अच्छा.
त्याला माहीत असतं की व्यवसायाचे कामकाज, प्रॉडक्ट्स, किमती हे सगळं क्षेत्र आहे. ते गरजेनुसार बदलेल. पण व्यवसायाची मूळ दृष्टी, विजन, कल्चर, सचोटी हा क्षेत्रज्ञ भाग आहे. तो स्थिर ठेवायचा असतो.
हं. उत्तम स्ट्रॅटेजी ही बाहेरच्या परिस्थितीवर नुसती प्रतिक्रिया देण्याऐवजी आपल्या आतल्या स्थिरतेतून सुरू होते. ही तर एक मोठी स्ट्रॅटेजिक सुपर पॉवर झाली.
नक्कीच. ओप्रा विन्फ्रेचं उदाहरण चांगलं आहे इथे. त्या टॉक शो होस्ट होत्या, तिथून मीडिया मालक झाल्या. माध्यमं बदलली, स्वरूप बदललं, पण लोकांना सक्षम करण्याचं, एम्पॉवरमेंट, त्यांचं मूळ ध्येय कायम राहिलं. हे आहे केंद्रित नेतृत्व.
म्हणजे गोष्टी जेव्हा खूप गुंतागुंतीच्या वाटतात, तेव्हा स्वतःला विचारायचं, काय बदलेल आणि काय खरं राहील. आधी स्वतःला केंद्रित करायचं, मग नेतृत्व करायचं.
परफेक्ट.
तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की क्षणभंगूर काय आणि शाश्वत काय यातला फरक ओळखणं, सद्गुणांची जोपासना करणं आणि सगळ्यांमध्ये एकच तत्व पाहणं हे आपल्याला लवचिकता, प्रभावी नेतृत्व आणि अर्थपूर्ण आयुष्य जगायला कसं मदत करतं.
आणि जाता जाता एक विचार मनात ठेवण्यासारखा आहे. जर आपण रोजच्या जगण्यात अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जाणीवपूर्वक क्षेत्र म्हणजे बदलणारं काय आहे आणि क्षेत्रज्ञ म्हणजे स्थिर तत्व काय आहे यातला फरक ओळखण्याचा प्रयत्न केला, तर या आठवड्यातला आपला एखादा महत्वाचा निर्णय किंवा संवाद कसा बदलू शकेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?